पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिष्याने गुरुदेवांना विचारलेला आहे, गुरुदेवा, अक्कलकोटाला येण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराज हे कुठं वास्तव्याला होते? त्यावर गुरुदेव शिष्याला म्हणाले, श्री स्वामी समर्थ संचार करीत असताना शके सतराशे सत्तावन्नच्या श्रावण महिन्यामध्ये मंगळवेढ्याला आले. श्री स्वामींनी मंगळवेढ्याला आदमाशे बारा वर्षापर्यंत मुक्काम केला. उन्मुक्तपणे वावरणाऱ्या श्री स्वामी समर्थांना येथे दिगंबर बुवा या नावाने ओळखले जात असे. त्यांच्या येथल्या वास्तव्यादरम्यान त्यांनी अनेक लीला प्रसंग केले. त्या प्रसंगातील एक प्रसंग पुढील प्रमाणे आहे. एके दिवशी जंगलातून जाणाऱ्या बसप्पा तेली नावाच्या एका दरिद्री गृहस्थाने काटेच्या शय्येवरती निर्धास्तपणे पहुडलेल्या श्री दिगंबर स्वरूप श्री स्वामी समर्थांना पाहिले. हे नक्की साधू पुरुष असावेत अशी त्याची खात्री झाली. त्या दिवसापासूनच तो महाराजांचा एकनिष्ठ भक्त झाला व पुढे महाराजांच्या बरोबरच सर्वत्र सदा सर्व काळ फिरू लागला. बसप्पाची बायको मोल मजुरी करीत असे. घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं आणि नवरा मात्र कुण्या वेड्याच्या नादी लागून काहीच कामधंदा करीनासा झाला असं ती म्हणू लागलेली आहे. ती नेहमीच दुःखी राहू लागली. याप्रमाणे बरीच वर्ष निघून गेले. मात्र बसप्पाने स्वामी समर्थांची साथ काही केल्या सोडली नाही. त्याची ही निरपेक्ष भक्ती पाहिलेली आहे आणि स्वामी समर्थांना अतिशय प्रसन्न वाटलं आणि त्यांच्या मनामध्ये बसप्पाचं दारिद्र्य दूर करावा असा विचार आला. एके दिवशी स्वामी समर्थांच्या बरोबर बसप्पा हा कोट काटवण नावाच्या गावी निघाले. वाटेमध्ये जंगल होते. महाराज पुढे चालत होते, बसप्पा मागे चालत होता आणि चालून जात असताना संध्याकाळ झाली. तशी एकाएकी त्या जंगलामध्ये जिकडे पहावे तिकडे सर्पच सर्प दिसू लागले. बसप्पा घाबरून श्री स्वामीच्या चरणाशी लागला. त्याला अभय देत स्वामी महाराज म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईपर्यंत ह्यातून घे, घाबरू नकोस. श्री स्वामी समंत समर्थांच्या शब्दावरती विश्वास ठेवून आपल्या अंगावरील वस्त्र बसप्पाने खाली टाकले आणि त्या सर्पावर घालत घाबरत घाबरत बसप्पाने एक सर्प हस्तगत केला. दीड हात लांबीचा तो साप बसप्पाने काखेत ठेवला. तशी रानातील सर्व सर्प नाहीसे झाले. पुढे बसप्पासह गावाकडे परतल्यानंतर स्वामी समर्थांनी बसप्पाला आज्ञा केली, घरी जाऊन तू तुझ्या काखेमध्ये जे धन आणलेलं आहेस ते घेऊन स्त्री पुत्रासहित आनंदाने राहा. महाराजांना साष्टांग प्रणिपात करून बसप्पा स्वगृही गेला. पत्नीच्या समक्ष गाठोडे सोडून पाहतो तो काय, सापाच्या ऐवजी बावन्न कशी सोन्याची लगड त्याच्या दृष्टीला पडली. स्वामी समर्थांच्या या कृपेने त्या नवरा बायकोला अतिशय आनंद झाला. त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आणि ते उभयता पुढं पती पत्नी आनंदाने संसार क्रमणा करू लागले. याच मंगळवेढ्यामध्ये कृष्णम भक्त कापशीकर नावाच्या एका सदाचारी ब्राह्मणाच्या घरातली भाकड गाय जी दूध देत नव्हती, स्वामींनी ती दुग्धवती केली. तसेच जनाबाई नावाच्या एका शूद्र स्त्रीला विठ्ठल दर्शनाची आस लागली होती, तिलाही विठ्ठलाचे दर्शन घडवून तिची मनोकामना पूर्ण केली. मंगळवेढ्यातील मुक्कामामध्ये स्वामी समर्थांनी बसप्पा तेल्याप्रमाणेच एका गरीब तंतुकाराचेही दारिद्र्य दूर केले, त्याची गरिबी दूर केली. आणि त्याच्यानंतर स्वामी समर्थ हे मंगळवेढा गावामध्ये जवळील गाव पंढरी, बेगमपूर, चळ आंबे नावाचं गाव इत्यादी गावे दिगंबर आत्माराम श्री स्वामी समर्थ फिरत असताना चळ आंब्याला एकेकाळी दत्त दिगंबर गुरुमाऊली रामदासी बुवाच्या मठामध्ये बसले. भोजन आटोपलं गेलेलं आहे आणि स्वानंदामध्ये बसले. स्वामी समर्थांना तिथंच झोप लागली. मग मठाच्या दाराला कुलूप लावून रामदासी बुवा गुपचूप तिथून बाहेर निघून गेले. त्याच्यानंतर काही वेळानं योगीराज श्री स्वामी समर्थ जागे झाले. त्यांनी पाहिलं की मठाचं दार हे कुलूप लावून घट्ट केलेला आहे आणि किल्ली खिशात घेऊन ते रामदासी बुवा निघून गेलेले आहेत. संपूर्ण योग योगांत तत्व सिद्धीसहित ज्यांच्या अंगामध्ये आहेत, माया विशिष्ट परमात्मा विशुद्ध तत्व अस्थि भाती प्रिय रूपत्वे असा व्याप पूर्ण ब्रह्म परमात्मा अत्री नंदन सिद्ध आत्मा ते आपल्या योग लीलेने एका क्षणामध्ये भीमेच्या वाळवंटामध्ये जाऊन बसले. लोक त्यांना पाहू लागले आणि मग हे रामदासी बुवांना लोक सांगू लागले. मग त्यावेळेला दिगंबर मुनी मठामध्ये निद्रिस्त आहेत, झोपलेले आहेत, इतर कुणीतरी वाळवंटामध्ये असेल, मी माझ्या स्वतःच्या हातानं कुलूप लावून माझ्या खिशामध्ये किल्ली टाकून आलेलो आहे, किल्ली माझ्याजवळच आहे. मग लोकांना तात्काळ बरोबर घेऊन मठाचं द्वार उघडलं गेलेलं आहे. तर रामदासी बुवांनी आतमध्ये पाहिलं, स्वामी समर्थ दिगंबर मुनी मुळीच तिथं नाहीत. मग बुल बुवा रामदासी बुवा त्यावेळेला गलित अहंकार झाले, अहंकार गळून पडला. तेव्हा परशुराम भट्ट गोरे रामदासी बुवांना सांगू लागले, हे यती साक्षात परमेश्वर आहेत, वेद वेदांग पारंगत आहेत, योग सिद्धेश्वर परमपुरुष वेदांत भोज भास्कर आहेत, वेदात्मा आहे, आदिनारायण आहेत. तुम्ही साधू आपणाला म्हणविता, पण संशय विपर्यास तुमच्या मनामध्ये सतत नांदतो. असो सर्व आश्चर्ययुक्त वाळवंटाला जाऊन पाहतात तर स्वामी समर्थ वाळवंटामध्ये बसलेले आहेत. सर्वजण स्वामी समर्थांना साष्टांग दंडवत घालू लागले. मंगळवेढ्याला बारा वर्ष परमोदार दत्त दिरंग दिगंबर श्री सद्गुरू स्वामीराज राहिले. चोखा मेळ्यामधील एक अंतज दिगंबर कृपेने त्याला कृपा पावली, साधुत्व सहज प्राप्त झालं. दुसरा भ्रष्ट द्विज होता, त्याचा उद्धार केला. तिसरा मुसलमान तो सिद्ध झाला. अरण्यामध्ये पडलेलं मृत कुत्रं होतं, मरण पावलेलं, त्याला संजीवनीच्या योगे करून उठवून त्याला स्वामी समर्थांनी आपला भक्त केला. ते स्वान तेच कुत्र्याचा जन्म पावलेलं, पुन्हा पुढं मनुष्याचा जन्म त्याला मिळाला आणि भक्ती ज्ञानासहित तीव्र अशी विरक्ती संपादन करून त्याला परमगती मोक्ष प्राप्ती झाली, ज्याच्या अगाध लीला श्रवणानं माया प्रपंचाचं जे धरणं आहे ते तुटलं जात आहे, ते संपलं जात आहे. अशा असणारा स्वामी समर्थांनी मंगळवेढ्यामध्ये भक्तांना लीला दाख मंगळवेढ्यामध्ये कृष्णम भट्ट कापशीकर म्हणून हे विद्वान वैदिक असे ब्राह्मण वास्तव्य करीत होते. ते सद्धर्मी देवदर्शनाशी नित्य जाणारे शुद्ध भक्तियुक्त आचाराने विचाराने नित्यकृत्य अशा कृष्णम भट्ट कापशीकर यांनी अकस्मात श्री स्वामी समर्थांना पाहिले. समर्थांच्या जवळ जाऊन कृष्णम भट्ट कापशीकरांनी नमन केलं आणि विचारलं की कुठून आपण आगमन केलेलं आहे, आपलं वस्तिस्थान कोणतं आहे. मनोहर सुंदर शरीराची आकृती बाल सूर्यासारखं अतिशय प्रखर असं तेज, प्रसन्न वदन, भगवान मूर्ती पूर्व सुकृतानं पूर्व पुण्याईनं आज मला पाहायला मिळाली. त्याच्यामुळं दर्शनानंच माझं मन शांत झालं. अंतकरणामध्ये अपूर्व असं सम अपूर्व असं समाधान वाटू लागलेलं आहे. हे करुणा घडा, आपण अवतारिक दिसता आहात, भक्तवत्सल प्रभुराया. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, आपण माझ्या घरी चलावं, आपण भक्तप्रिय आहात, अशी विनंती कृष्णम भट्ट स्वामी समर्थांना प्रार्थना करून करू लागलेला आहे. त्याची वास्तविक श्रद्धा पाहून त्याच्या घराची वाटेनं श्री स्वामी समर्थ चालू लागले. ओळख नसूनही गावाची मार्गाची ओळख नसताना त्या कृष्णम भट्ट कापशीकर ब्राह्मणाच्या घरी श्री स्वामी समर्थ पोहोचले. एक प्रहर रात्र झाले, रात्रीचे नऊ वाजले. त्यावेळेला ब्राह्मण त्याच्या पत्नीला म्हणू लागलेला आहे, समर्थांच्यासाठी काहीतरी फळाचा आहार घेऊन ये. त्यावेळेला गीताबाई ही त्या कृष्णम भट्ट कापशीकरांची पत्नी ती गीताबाई म्हणू लागलेली आहे, घरा घरामध्ये तांदळाचा कण नाही, आपण अभागी दरिद्री आहोत, आता या वेळेला काय करावं. आणि मग ते बोलणं ऐकल्याच्या नंतर श्री गुरु श्री स्वामी समर्थ म्हणू लागलेले आहेत की आम्हाला प्रिय अशी दुधाची दसमी आवडते, पण या काळी काही खटपट रिकामी करू नको, जे सिद्ध असेल तेच मला दे. आणि मग त्या गीताबाईनं दूध आणण्यासाठी भांडं हातामध्ये घेतलेलं आहे आणि ती सती सगळ्या गवळीवाड्यामध्ये फिरली, दुप्पट पैसे देते पण मला तुम्ही दूध द्या असं म्हणू लागले. पण त्या ब्राह्मण स्त्रीला, त्या गीताबाईला दुधाचा एक थेंब सुद्धा घरोघर फिरून सुद्धा विकत मिळाला नाही. फार सतीनं शोध घेतला पण किंचित सुद्धा दूध मिळालं नाही. खेद मनामध्ये उत्पन्न झालेला आहे. आता स्वामी समर्थ आपल्या घरी उपाशीच राहतील. आपल्या घरी यतिराज योगी आले, पण सगळा आपला नियम वाया गेला असं म्हणून ब्राह्मणाला म्हणू लागलेले, आपला जन्म फुकट गेला, एक थेंब सुद्धा दुधाचा मिळाला नाही. पूर्वी आपल्याकडून ईश्वराची आराधना घडलेली नसेल म्हणून आपण भाग्यहीन आहोत. अतिशय श्रेष्ठ असं स्वामी समर्थ आपल्या घरी येऊन सुद्धा आपला काय उपयोग आहे. हे ऐकल्याच्या नंतर स्वामी समर्थ हसू लागलेले आहेत आणि म्हणू लागले, तुमच्या घरामध्ये गाय असताना दुधासाठी विनाकारण दुसऱ्याच्या घरी का फिरता? घरी धनाचा साठा असताना विनाकारण राणा रानामध्ये का फिरता? हरणाच्या बेंबीमध्ये कस्तुरी आहे, पण हरिण मात्र सैरा वैरा अरण्यामध्ये फिरतो. कबीर महाराज सांगतात, मृगनाभी में कस्तुरी बसे, मृग जंगल भटकत जाय, सबके हृदय में राम बसत है, पर समज सखे न कोय. आत्मा देव हा देहामध्ये आहे, पण लोक मात्र व्यर्थ भ्रमण करत राहतात. कामधेनू घरी असताना लोकांच्या घरी जाऊन ताक मागण्याची काय गरज आहे? गळ्याला चामी कर बांधला गेला आणि गावभर विचारू लागलेला आहे. कमरेवरती लहान मुलाला घेतलं आणि आमचं मूल हरवलं, आमचं मूल हरवलं म्हणून सगळ्या गावात विचारू लागला. कल्पतरू चिंतामध्ये हा जवळ असताना सुद्धा दीनवाणीनं भिक्षा मागतोय. परमात्मा सदाशिव हृदयामध्ये असून विनाकारण कष्ट घेऊन बाहेर फिरता. तशा पद्धतीनं तुमचा आहे गाय घरी असताना सुद्धा दूध काढायचं सोडून हे गीताबाई तू बाहेर लोकाच्या घरी दूध मागण्यासाठी गेली. त्यावेळेला गीताबाई म्हणू लागलेली आहे, मायबाप हो, आम्हाला क्षमा करा, चार वर्ष लोटून गेली, गाय आटलेली आहे, जर दूध काढायला गेलं तर तीळ मात्र सुद्धा दूध निघत नाही. तिचं वासरूही आता अतिशय मोठं झालेलं आहे. हे प्रभो, ही गाय गाभणच राहत नाही, तरी आता तिचं दूध आणि दही कसं काढावं, दही कसं तयार करावं, दूध कसं काढावं, असं म्हणून दोघंही नवरा बायको समर्थांच्या पाया पडू लागलेले आहेत.
दूध निघावं, ही गाय गाभण राहावी याच्यासाठी पुष्कळ उपाय केले, पण गुण मात्र तीळ मात्र आला नाही. आता आपलाच आश्रय आहे असं दोघ जण म्हणू लागले. आणि मग प्रणतवत्सल संसार श्रमणाशन स्वामी समर्थ प्रसन्न होऊन त्यांना म्हणू लागलेले आहेत, उठा, ताबडतोब दूध काढा, धार काढा. समर्थांची अभिष्टप्रदाज्ञा डोक्यावरती शिरसावंद्य मानून दोघंही ताबडतोब उठलेले आहेत. स्वच्छ पात्र हातामध्ये घेतलेला आहे. गाईला नमस्कार केला. वासरू नसताना, पेंड खुराक वैरण चारा समोर टाकलेला नसताना नुसता स्तनाला स्पर्श केल्याबरोबर पान्हा फुटला गेलेला आहे आणि झर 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 असं त्या भांड्यामध्ये दूध निघू लागलेलं आहे. सद्गुरूची अगम्य अशी लीला आहे. दुधानं ते पात्र भरलं, दुसरं पात्र घेतलं, तेही दुधानं भरलं गेलेलं आहे. तीन पात्र दुधानं भरली. दूध काढता काढता दोघं नवरा बायको शिनली गेलेली आहेत. ओली चिंब झाली, अंगातली वस्त्र घामानं भिजली गेलेली आहेत, दरदरून घाम सुटलेला आहे. जिथं श्री गुरु कृपा दृष्टी होते तिथं सर्व सुख वर्षाव करतात आणि तुष्टता, शांती, पुष्टी अखंड तिथं नांदते. नंतर सतीने सर्व पदार्थ करून फलाहारानं श्री स्वामी समर्थांना संतोषित केलं. अघटित कृत्य स्वामी समर्थांनी तिथं दाखवलं गेलेलं आहे. दुसऱ्या दिवशी गावातले सगळे लोक हा अपूर्व वृत्तांत त्यांना माहीत झाल्याच्या नंतर कृष्णम भटाच्या घरी आले आणि जनसमूह उल्हासानं पाहू लागलेला आहे. पात्र भरून दूध आहे, प्रत्यक्ष डोळ्यानं पाहतायत आणि नवल घडलं गेलं असं म्हणू लागलेलं आहे. या गाईला आजपर्यंत अनेक पदार्थ खाऊ घातले, मंत्र तंत्र अंगारे द्वाऱ्यासहित अनेक उपाय केले, पण किंचित सुद्धा दूध तिला आलं नाही. हे सात्विक दाम्पत्य होतं, पण या गायीमुळं त्रासलेलं होतं. पण आता गायीनं काहीच खाल्लेलं नसताना, वासरू नसताना सुद्धा एवढं दूध देऊ लागलेले आहेत. हे अवतारिक पुरुष जनार्दन श्री स्वामी समर्थ.
अतिशय गहन अशी लीला त्यांनी दाखवलेली आहे. आणि मग स्वामी समर्थांना नमन सगळेजण करू लागलेले आहेत. त्या ब्राह्मणाच्या वरती स्वामी समर्थांनी कृपा केली. त्या कृष्णम भटांचा मुलगा गोविंद भट ज्याचं नाव, समर्थ कृपेनं सदैव सुखामध्ये सदाचारयुक्त वर्तन करत होता. आणि त्याच मंगळवेढ्याचा निवासी एक शूद्र श्री जनाबाई जिचं नाव होतं, तिला लहानपणापासून पंढरपूरला जावं अशी आवड होती. पांडुरंगाची विठ्ठलाची भक्ती ती करीत असे. प्रत्येक एकादशीची वारी जनाबाई पंढरपूरला जाऊन विठोबाचं दर्शन करीत असे. द्वादशीला पारण सोडून संध्याकाळी जनाबाई संत मेळ्यामध्ये आपल्या घरी येई. आणि मग एकदा आषाढी वारी आलेली आहे आणि आषाढी वारीच्या दिवशी जोर जोराने पाऊस पडू लागला. क्षण मात्रामध्ये तो पाऊस उघडायला तयार नाही. आकाशामध्ये विजांचा कडकडाट चालू आहे. मग या जनाबाईनं गाठोडं बांधलेलं आहे, डोक्यावरती घेतलेलं आहे, आपल्या बरोबर आपल्या मुलीला घेतलं आणि म्हणू लागले, हे विठ्ठला, तूच आमचा आता सांभाळ कर. मग नाम घोष गर्जना करत ती धैर्यानं भर पावसामध्ये निघाली. मंदगतीने दोन कोस गेलेली आहे. त्यावेळेला सायंकाळ होऊ लागली, मार्ग दिसेनासा झाला. विजांचा लखलखाट, विजांचा कडकडाट, अतिशय गार वारा आणि अफाट असं वादळ सुटलेलं, अंगाला कंप सुटला गेलेला आहे, अंग थरथर कापू लागलं, थंडी वाजू लागलेली आहे. आणि त्याच मार्गावरती एका झाडाखाली आपल्या मुलीसहित जनाबाई बसली. वस्त्र ओली झालेली पिळू लागलेली आहे, भीतीने चहूकडं पाहू लागलेली आहे. तिथं वृक्षाच्या समोर एक दीप्तिमान असे यतीश्वर बसलेले तिनं पाहिले. शांत शीत असून, गार वारा असून थरथर थरथर अंग कापू लागलेला आहे. पण तेच स्वामी समर्थ निर्भय होऊन आनंदानं बसलेले आहेत आणि हसू लागलेले आहेत. कधी कधी मंगळवेढ्याच्या अरण्यामध्ये जनाबाई स्वामी समर्थांच्या दर्शनाला जात असे, त्यावेळेला तिनं ओळखलं की हेच यतीश्वर सत्पुरुष नामांकित आहेत. मग जनीन साष्टांग नमन केलं, स्वामी समर्थांना म्हणू लागलेली आहे, आजपर्यंत श्री द विठ्ठलाचं दर्शन कधीही टळलं नाही, वारी कधी चुकली नाही. आज मात्र अंतर पडला गेलेला आहे. आता याला काय उपाय करावा? आपण साक्षात प्रभू आहात. आता मी काय करू काही सुचत नाही. प्रेम दाटून आलेला आहे, कंठ दाटलेला आहे. आणि मग त्यावेळेला स्वामी समर्थ तिला बोध करू लागलेले आहेत. श्री क्षेत्र विठ्ठल हे भुवंग वैकुंठावरती आहे. पंढरपूर क्षेत्रामध्ये पांडुरंग परमात्मा आहे, मग अन्य ठिकाणी नाही काय? आता परमात्मा सचिन्मय हे माय तुझ्याच हृदयामध्ये आहे. विषयामध्ये अत्यंत विटून सुटलेला, परित्यागून माया प्रपंच घटला जो आहे, प्रपंच भजनामध्ये अखंड नटला, असाच मोह ज्याचा समूळ आटला गेलेला आहे, दृढ ब्रह्मात्मज्ञानाचा संशय फिटला, विश्वात्मा हृदयांतरीच आहे, तोच जन्ममरणाचा फेरा मिटवणार आहे आणि त्या त्याचीच यमयातना संपली जाते. पंढरपूर हेच क्षेत्र शरीर आहे आणि विठ्ठल हा त्यातला आत्मा निरंतर आहे. सर्वांतर्यामी साक्षी निर्विकार जड ध्याहून भिन्न पहा. मग कटेवरती दोन्ही हात ठेवलेले आहेत. स्वामी समर्थ उभे राहिले आणि प्रत्यक्ष विठ्ठल रूप जनीला सुंदर असं दाखवलं. जनाबाईनं पंढरपुरामध्ये जे जे पाहिलं होतं तेच प्रत्यक्ष पांडुरंग मंदिरामधलं परब्रह्म परमात्मा पांडुरंगाचं अभिन्नपणानं रूप पाहिलं. कौतुक समाधान वाटलेलं आहे. पायावरती मस्तक ठेवलं आणि म्हणू लागले के लक्ष्मीपती रुक्मिणीपती पांडुरंग परमात्मा या दासीला साक्षात आज इथंच भेटला. जनी योगीराज पांडुरंगा असं म्हणून प्रार्थना करू लागलेली आहे. आणि दासीला त्या जनीला निजरंगामध्ये मिळवा. जसं उदक पाणी आणि तरंग हे भिन्नच नाहीत. जय विठोबा रखुमाई. हे माऊले, तू प्रत्यक्ष तुझी पावलं दाखवली. अनंत ब्रह्मांड जशी बाहुलीसारखी खेळवतो आहेस, घडतो आहेस आणि क्षणार्धामध्ये मोडतो आहे. मी दरिद्री वृद्ध स्त्री मतिहीन म जाणून आज इथंच मला दर्शन दिलं. हे यतीश्वरा, पायाची वहाण करून घातली तरी उपकार फेटणार नाहीत. जनाबाई त्या एकादशीपासून पुत्र कन्यादी सगळ्यासहित जिथं अत्रिनंदन दत्त महाराज स्वामी समर्थ वास्तव्य करतात तिथं वारीला येऊ लागली. पंढरीची वारी सोडून वृद्ध अवस्थेमुळे प्रतिवर्षी जनाबाई प्रज्ञापुरीला येऊ लागली. प्रेमभावानं गुरु दत्तात्रेयाचं पूजन, यथाशक्ती अन्न संतर्पण, नाम समीकीर्तन, उत्तम भजन, देह अभिमान सोडून करू लागली. सद्गुरूचा महिमा वर्णन करत असताना अपार असे वेदमुखे होतात. कोणी समर्थ सुरवर गंधर्व किन्नर चारणादी अपेक्षी अनपेक्षित असे कुलजाती विषयाच्छारहित विरक्ती मुख्यत्वानं त्याला परमभक्ती पाहिजे. मग ज्याची परमभक्ती आहे तेच जीवनमुक्त होतात. अशा पद्धतीनं त्या शूद्र स्त्री जनाबाईला श्री स्वामी समर्थांनी दर्शन दिलं. स्वस्ती श्री गुरुलीलामृत श्रुती स्मृती पुराण संमत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित सप्तदशोध्याय रसिकः इति श्री गुरुलीलामृत गुरु शिष्य संवादे सप्तदशोध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.